नमस्कार. आता सारंग आणि ऐश्वर्याला सुमित्राने घराबाहेर काढलेले असते. जानकी आणि ऋषिकेशने येऊन ऐनवेळी हा आपला आशीर्वाद बंगला वाचवलेला असतो आणि घरात सगळ्यांना परत घेतलेलं असतं. घरातलं बाहेर फेकलेलं सगळं सामान परत दोघेही घरात उचलून ठेवतात. आता जानकी आणि सुमित्राला खूपच बरं वाटतं. दोघीही खुश होतात आणि एकमेकींना मिठी मारतात. नाना देखील खूपच खुश होतात. नाना हे ऋषिकेशला जवळ बोलावतात आणि त्याला मिठी मारतात. ऋषिकेशसुद्धा खूप दिवसांनी आपल्या वडिलांना भेटतो असं त्याला वाटत असतं. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. ओवीसुद्धा खूप खुश असते. तर आता सर्वजण खुश असतात, पण इथे सारंग ऐश्वर्या हे आता रस्त्यावर आलेले असतात, कारण त्यांना आता राहायला काहीच घरदार शिल्लक राहिलेलं नसतं. सारंग म्हणतो, चला आता तुमच्या डॅडाकडे जाऊन राहूया. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडाकडे नको, डॅडा काय म्हणेल की एवढ्या रणदिव्यांनी आता रात्रीच्या रात्री माझ्या मुलीला घराबाहेर काढलं, नको, डॅडा परत अजून काहीतरी करेल, त्यापेक्षा आपण मंदिरात जाऊन राहूया. तेव्हा सारंग म्हणतो, हो हो, मोठ्या शाण्या आला तो तुम्ही, मंदिरात जाऊन राहूया. मंदिरात आपण राहिलो तर रणदिव्यांची इज्जत जाईल. रणदिव्यांची सून आणि मुलगा हे मंदिरात राहत आहेत म्हणून नानांना सगळी नावं ठेवतील. नको नको, आपण मंदिरात नको जाऊया. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, आपण जाऊया. रणदिव्यांच्या अब्रूचे धिंडवडे निघालेच पाहिजे. मोठी अब्रूला बाळगतात काय? अरे मग स्वतःच्या मुलाला आणि सुनेला कसं रात्रीचं बाहेर काढू शकतात ही लोकं? तेव्हा सारंग म्हणतो, नाही हा ऐश्वर्या, इथून पुढे आता मी तुमचं काही ऐकणार नाही. अजूनपर्यंत खूप ऐकलं आणि तोंडावरच पडलो आहे. नाही, आणि आपली चूक आहे ना हो, त्यांचं काय चुकतंय? आपण जी चुकी केली त्याची आता आपण शिक्षा भोगतोय असं समजा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ही ऐश्वर्या रणदिवे ना कधीच चुकत नसते आणि तिला शिक्षा भोगायची कधी तिच्यावर अजून वेळसुद्धा आली नाही आहे आणि तिला सवयसुद्धा नाही आहे. सारंग तुला सवय असेल पण तिला नाही आहे. ही काही ना काहीतरी चमत्कार करणारच. तेव्हा सारंग म्हणतो, आता काय चमत्कार करणार आहात तुम्ही? कितीही चमत्कार केले तरीही लोकं तुम्हाला घरात घेणार नाही. माझं ऐका, आपण तुमच्या डॅडाच्या घरी जाऊया, नंतर विचार करूया की नक्की पुढे काय करायचं, तुमच्या डॅडांना सुद्धा विचारूया. तेव्हा आता ऐश्वर्या तयार होते आणि म्हणते, चला चला आपण डॅडाच्या घरी जाऊया. आता दोघेही डॅडाच्या घरी येतात. तेव्हा सयाजी म्हणतो, नाही, तुम्ही दोघं माझ्या घरी नाही इथे राहू शकत, कारण म्हणतील रणदिव्यांनी हकललं आणि विखे पाटलांनी यांना सावरलं, आधार दिला नाही. तुम्ही तिथेच त्या घराच्या बाहेर जाऊन थांबा, तंबूत राहा, झोपडीत राहा, कुठेही राहा, पण माझ्या इथे तुम्हाला थारा नाही. आता स्वतःचा बाप असा बोलतोय हे ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या आणि सारंगवर आता भीक मागायचीच वेळ आली आहे. आता कुठे जायचं, काय करायचं, काय खायचं हे त्यांना मोठा प्रश्न पडलेला असतो. त्यांना आता रस्त्यावर राहायची वेळ आली आहे. आता सयाजीसुद्धा त्या दोघांना हकलून देतो. आता दोघांना काहीच समजत नसतं की पुढे काय करायचं. दोघांपुढे खूप मोठा प्रश्न उभा असतो.
की आता डॅडाने सुद्धा हकललं. सारंग म्हणतो, तुमच्या डॅडाची कमालच आहे, मुलीला स्वतःच्या घरातून त्याने हकललं, मला प्रश्नच पडतो. ऐश्वर्या म्हणते, आणि तुम्ही सुद्धा मुलगाच होतात ना रणदिव्यांचा, पण त्यांनी सुद्धा तुम्हाला हकललं. सारंग म्हणतो, मी चुकी केली म्हणून हकललं, आणि तुम्हाला का हकललं तुमच्या डॅडाने? ऐश्वर्या गप्प उभी असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.